त्यांचा ठराव सापडला दोन हजार दहाचा तेराचा शासनाची आव योजना आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या दिवशी बार्शी नगरपालिकेची सर्वसाधारण सभा त्या ठिकाणी झाली परंतु हा विषय नगरपालिकेपुरता मर्यादित न राहता तो आ, थेट राज्य शासनावर किंवा तालुक्याच्या राजकारणावरती आला आणि विरोधकांनी त्या ठिकाणी काही कारण नसताना त्याचा बहु करण्याचा प्रयत्न केला परंतु या ठिकाणी मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो बार्शी तालुक्यातल्या ता तमाम जनतेला की आपल्या सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने तेजस्वीता कले नगराध्यक्ष झाल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तेवीस नगरसेवक निवडून दिले बहुमत दिले त्याबरोबर या ठिकाणी तातडीनं ता योजना लागू हवी म्हणून एक दोन प्रकार आहेत एक मान्य जिल्हाधिकारी म्हणजे पन्नास टक्के करायचं का शंभर टक्के करायचं का शासनाकडनं मंजुरी आणायची ह्या पद्धतीनं आपण तातडीनं तो सर्वसाधारण सभेला सगळ्या आमच्या पार्टी मिटिंगमध्ये तो निर्णय होऊन विषय आला त्यांच्या मार्गदर्शनाखाली सभागरामध्ये तो मंजुरी झाला <coughs> आणि त्याला विरोधकांनी सुद्धा संमती दिली परंतु या ठिकाणी राजकारण त्या दिवशी मी मुंबईला होतो लाईव्हवर सगळं थोडं पाहिलं परंतु या ठिकाणी राजकारण आणण्याचा प्रयत्न केला परंतु मी नंबरपणे सांगू इच्छितो सगळ्या तालुकावासियांना की ज्यावेळेस यांची दहा वर्ष पूर्वी सत्ता होती त्यावेळेसच नागरिकाला वेटीस धरण्याचा प्रकार यांच्या काही ठराविक बगलबाच्च्यानं केला होता आणि दोन टक्के शास्त्री लावावी यांची भावना होती त्यामुळं शासनाचाही निर्णय त्या काळामध्ये झाला आणि या ठिकाणी त्या काळामध्ये सुद्धा कुणाचं सरकार होतं त्यांचंच होतं त्यामुळं त्या, त्या ठिकाणी हा दंड दोन टक्के लागू झाला आणि दोन टक्के दंड लागू झाल्यानंतर ह्यांनी तो ॲक्सेप्ट <coughs> केला त्याच्यानंतर आम्ही अशी बैतांबोळी ज्यावेळेस उभारली होती त्यावेळेस तुम्हालाही माहीत आहे की आम्ही काही शब्द दिले होते की ही दोन टक्के व्याजदंड माफ करावं अशा पद्धतीचा आम्ही त्या ठिकाणी लगेचच ठराव केला आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत वेड़ होते वेळोवेळी साहेबांना ह्या गोष्टी आम्ही त्यावेळेस परंतु आम्हाला काही अंशी विरोधी पक्षात एकोणीसला पण त्या ठिकाणी बसावं लागलं ह्याला वेळ गेला ह्याच्यावरती परत पत्रव्यवहार बऱ्याच जणांच्या काही जे काही निवेदनं आली त्या अनुषंगानं साहेबांच्या विषय ज्यावेळेस साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेस विषय हा साहेबांच्या समोर आल्यानंतर त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये निर्णयही त्या ठिकाणी झाला त्याच्यावरती समिती नेमली समितीचा अहवाल घेतल्यानंतर आणि तो मंत्रिमंडळाचा जा निर्णय झाल्यानंतर यांनी लक्षवेधी केली ह्याच्यात काही त्याला अर्थ नाही काही नाही म्हणजे सगळा निर्णय झाला आणि नेहमीची सवय आहे का त्याची सवय नाही त्याच्यामुळं विनाकारण फुकटचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करू नका आता अशी असंख्य सतरा साठ उदाहरणं त्या तालुक्यातली मी आता देत राहील तू एक पाच मिनिटात तुम्हाला ती उदाहरणं देतो परंतु त्या त्यांच्या त्या विषयाला काही अर्थ नाही जो विषय झाला आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या यामध्ये सगळा अत्यंत काळजीपूर्वक या ठिकाणी विषय हाताळला समितीचा अहवाल घेतला त्याचबरोबर मंत्रिमंडळाचा निर्णय घेतला आणि दोन टक्के आपलं व्याजदंड माफ केलं आहे आणि विशेष म्हणजे आपल्या जवळपास बारशीकरांना सोळा कोटीहून अधिकचा या ठिकाणी आपल्या बारशीकरांना शहरवाशियांना फायदा होतोय आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणे सगळ्यांना ही शासनाची आता मंजुरी आणायची आता तुम्ही पत्रकार आहेत हां आता ही मंजुरी जी आणायची शासनाची किती दिवसात आणणार आहेत टाइम लिमिट सांगा तुम्ही जे आता क्रेडिट घ्यायचा प्रयत्न करतात ना ह्यांनी फाईल घ्यायची त्या शासनाची मंजुरी आणायची याला किती दिवस लागणार आहेत आणि आम्ही किती दिवसात आणायची ते आम्हाला टाईम बॉन्ड द्या म्हणजे खरं कोण पोटं कोण कळत त्यामुळं विनाकारण क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करू नका काही संबंध नाही तुमचा ह्याच्यामध्ये आम्ही जाऊ मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जाणार आहे हे सगळं कलेक्टर साहेबाकडे आता प्रस्ताव दाखल होईल त्याचबरोबर या ठिकाणी हा प्रस्ताव कलेक्टर साहेबांकडनं शासन दरबारी त्या ठिकाणी जाणार आहे सगळा प्रस्ताव गेल्यानंतर ताबडतोब मंजुरी आणून माझ्या माहितीप्रमाणे एक महिना दोन महिन्याच्या आत ही मंजुरी आपण साधारण आम्हाला मार्चचं टार्गेट आहे कारण मार्चला सगळं घरपट्टी आणि पाणीपट्टी भरण्याच्या दृष्टिकोनातून सगळेजण उत्साही असतात तर अडव्हान जर इथं घरपट्टी पाणीपट्टी जर भरली तर ही योजना लागू करायची काय ह्याचं सुद्धा आम्ही मार्गदर्शन थोडं घेतोय की जेणेकरून आता एखाद्याने भरली आणि ऑर्डर आली तर त्यांचं नुकसान होणार नाही याची सुद्धा दक्षता आम्ही घेतोय त्याचं शासनाकडनं आम्ही मार्गदर्शन मागवतोय त्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर कसं पंधरावीस दिवसामध्ये महिन्याच्या आत ह्याचा निर्णय होईल त्या दृष्टिकोनातून आम्ही बारशीकरांना आनंदाची बातमी लवकरात लवकर या ठिकाणी देऊ कुठलाही कुणी क्रेडिट घेण्याचा विषय नाही आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणे पंधरा हजार दोनशे पंचा पंचावन्न कुटुंबाला लाभ या ठिकाणी होतोय आणि अशा रीतीनं ही योजना सर्वसामान्य गोरगरिबांची जी भावना होती त्या भावनेची कदर करून मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली नगरपालिकेनं सुद्धा त्या दिवशी मान्य फडणवीस साहेबांचं शिंदे साहेबांचं आणि त्यावेळेसचे आदरणीय दादा यांचंही अभिनंदन केलेलं आहे मी मायावतीने या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी लवकरात लवकर बारशीकरांना चांगला निर्णय या ठिकाणी ऐकायला मिळतो आता दुसरा मुद्दा बघा या ठिकाणी सत्ता आली आणि सत्ता आल्या आल्याबरोबरच आपल्या महाराष्ट्रामध्ये माझी वसुंधरा अभियान या अंतर्गत आपल्या सुद्धा या ठिकाणी एक ते तीन लाख लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये आपल्याला तिसरा क्रमांक मिळालेला आणि चार कोटी रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे त्याची ऑर्डर आपल्याला दोन दिवसापूर्वी आली परंतु आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या जय जयंतीच्या निमित्तानं ही बातमी आम्हाला बारशीकरांना द्यायची होती या ठिकाणी जे काही कर्मचारी बांधवांनी किंवा सगळ्यांनी योगदान दिलं याच्यामध्ये मग स्वच्छता आहे पाण्याचा विषय आहे त्याचबरोबर आपल्या ज्या शंकेश्वर उद्यान असल राजमाता अल्लेदेवी होळकर उद्यान असेल लक्ष्मी स्वप्न उद्यान असल किंवा आपला ऑक्सिजन पार्क असल हे जे काम या शहरामध्ये झालेत किंवा ह्याच्यामध्ये रस्ते सफाई सगळे जे विषय आहेत ह्या विषयाच्या अनुषंगानं दखल घेऊन या ठिकाणी आपल्याला बार्शी नगरपालिकेला तीन नंबर बक्षीस बक्षिस या ठिकाणी मिळालं त्यातनं चार कोटी आणि ह्या चार कोटी रुपयातनंच आपण जे ओपन फ्रीजचा आता विषय काढला की सगळ्यांना एक वीस वीस पंचवीस पंचवीस पंचुँँ लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून देऊन त्या शहराच्या वैभवामध्ये आणखीनही आपण या ठिकाणी भर पाडतोय अशा रीतीनं या ठिकाणी संपूर्ण ग्रामीण असेल शहरी भाग असेल आपल्या सगळ्या बार्शी तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादाने ग्रामीण भागातील जनतेने आशीर्वाद दिलं शहरातील आशीर्वाद दिले बाजार समिती नगरपालिका आणि पंचायत समिती जिल्हा परिषद न थांबता आता तुम्हालाही रोज आमचा त्रास होईल घालणार रोजच दौरे आहेत बाहेर सगळ्या तालुक्यामध्ये साठवण तलावाचे विषय आहेत बंधाऱ्याचे विषय आहेत उपसा सिंचन आहे शहराची पाणी पुरवठा योजना आहे शहरामध्ये आणखी नवीन काही गोष्टी आपल्याला या ठिकाणी करायच्या आहेत स्थानकाचं टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली त्यांना सुद्धा पुढच्या एक आता मी तीन दिवस नाही पुढच्या आठवड्यात आल्यानंतर या ठिकाणी त्या सगळ्यांनाच अधिकारी वगैरे आम्ही बैठक घेतोय चौदा कोटी रुपयाचा विषय होता आणखीन तिथं वीस पंचवीस कोटी रुपये लागत आहेत आता आणणार आहेत का सांगा मग आणखीन वीस वीस कोटी रुपयाची तिथं गरज आहे तर त्या ठिकाणी सुद्धा आपण त्या बसस्थानकाचा विषय सोडून घेऊ अशा रीतीनं आम्ही कामकाजाला एकदम जलद गतीनं सुरुवात के केली आहे फक्त आता विरोधकांनी कुठलंही क्रीडा आणि आम्ही सत्येत आम्ही सत्येत येऊन म्हणलं कोणत्या डब्यात कुठल्या सत्तेत आहेत कुठल्या सत्तेत आहेत मला सांगा ना कुठली सत्ता यांना कोण जवळ करणार आणि ह्यांचं काय विषय मला आणखीन पण लक्षातच येत नाही कशाची सत्ता यांची तुम्ही मंत्रालयात तुम्हाला कोणी विचारतंय तर का आणि विनाकारण सत्ता आहे सत्ता आहे म्हणलायचं निवून अरे थोडं तर दम काढा आम्ही बेचाळीस वर्षात फक्त साडेचार वर्ष सत्तेत आलो साडेसदोतीस वर्ष विरोधात काढले थोडे दोन तीन वर्ष तरी विरोधामध्ये काय काम करा थोडं विरोधी पक्षाची भूमिका बजावा एवढंच आम्हाला या ठिकाणी सांगायचं आणि असं गुरगुर किंवा काय खोड्या करायचा प्रयत्न कुणी करू नये विनाकारण मग परत परत बारशीकरांना आणखीन वाटतं की आमच्याबद्दल गैरसमज परत जातो आम्हाला खोड्या करतात आणि कुठं काय झालं की परत आमच्या नावानं शंख फोकतात तर तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही काम करा तुमचं जिथं योग्य वाटणं ना आम्हाला आम्ही थोडं ऐकून घेऊ त्यामुळं या ठिकाणी विनाकारण कुठल्याही गोष्टीचं क्रेडिट आता क्रेडिटचा विषय आला हे अभय योजनेचा मग आता तुम्ही मायाबरोबर तावडीच्या तळ्याच्या आता काम चालू झाले सगळ्या मशिनरी वगैरे पंधरा महिने कुठं गेली ती सांगा ना कुठं होते का आता कशी काम ती चालू झाली उपसा सिंचनची आता रोळगावचा तलाव दोन वर्ष त्याकडे कुणी दीड वर्ष फिरकलंच नाही बंद पडलं होतं काम सगळं आता का चालू आहे लगेच दोन तीन दिवस चला तुम्ही लगेच तुमच्या पुढच्या आठवड्यात ती काम चालू होते आता हाय फोर लेनचा रस्ता एवढे दिवस तुम्ही काय केलं आता बघा हे झाल्यानंतर आम्ही दिल्लीला पुढच्या एक महिन्या दोन महिन्यामध्ये गडकरी साहेबाकडे मिटिंग लावतो ते पण मंजूर करून आणतो विनाकारण काहीच करायचं नाही आणि कुठंतरी एखादा जी आर निघाला किंवा बातमी ऐकण्यात आली की आम्ही केलं आम्ही केलं आता शांत बसा विनाकारण ती विधानसभेला काय कळत न कळत घटना घडलेली झालं गेलं तू गंगेला मिळाला आम्हाला पण ते नाही परंतु आता तरी तुम्ही जेवढं तुमच्याकडनं होतं तेवढं चांगलं काम करा विनाकारण न केलेल्या कामाचं क्रेडिट विरोधकांनी घेऊ नये आणि इथून पुढं बार्शी तालुक्याचा विकास थांबणार नाही रात्रंदिवस दिवस केलं जाईल एक दिवससुद्धा सुट्टी असणार नाही अत्यंत काळजीपूर्वक सगळ्यात शहर ग्रामीण भाग एक युद्ध पात पातळीवरती विकास केला जाईल जे काही पणन खात्याकडनं जी प्रक्रिया उद्योगाचा विषय होता बाजार त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा सकारात्मक दोन दिवस मी मुंबईला गेल्यानंतर चर्चा झालेली आहेत आणि भविष्यामध्ये त्याचे सगळं चित्र तुम्हाला लवकरात लवकर त्याचं सुद्धा स्पष्ट होऊन या ठिकाणी कोल्ड स्टोरेज वेअरहाऊस आणि प्रक्रिया उद्योग आणि हॉस्पिटलचा विषय हे सगळे विषय तुम्हाला मार्गी लागलेले दिसतील आहे आहे थांबलाय काम मग ते त्यांनी केलंय म्हणा पैसे आणून द्यावे कॉन्ट्रॅक्टरची मग आता ती का क्रेडिट घेत नाहीत थांबलेलं क्रेडिट का घेत नाही घेतलं का त्यांनी किती दिवस झालं थांबला होता आता था। आदेश होऊन किती दिवस झाले सांगा महिना झाला असेल आता महिन्यातच किती हालचाल सगळी त्या ह्याच्या नाही नाही आपल्या घंटागाडीच्या गाड्या बंद पडल्या होते आम्ही इंडिव्हिज्युअल काही गोष्टी केल्या आता पासिंगला सुद्धा पासिंग काही अडचणी आल्या होत्या आणि काही ठिकाणी व्यक्तिगत सुद्धा लक्ष द्यावं लागतं तुम्हाला मी आवर्जून सांगतो तुम्ही म्हणताना की तुमचा काही इंटरेस्ट आहे इंटरेस्ट नाही शेवटी समाजकारण करायचं म्हणलं की तुम्हाला सगळ्याच गोष्टी करावं लागणार आहे आज या ठिकाणी मान्य मुख्य अधिकारी साहेब आहेत यांना विचारा तुम्ही एका एका कॉन्ट्रॅक्टरची पंधरा पंधरा महिन्याची बिल राहिलेत राहिलेत का नाही आज सफाई कर्मचारीच त्यांची अडचण होऊन देत ना आपण तीन चार महिन्याच्या आत बिल द्यायचा प्रयत्न करतो आज पाणी सोडणारे ऑल ओपनर असतील ड्रायव्हर असतील किंवा मेंटेनन्स दुरुस्तीचं विषय असतील सगळे सगळीकडली तुम्ही जर बिलं तपासली ना सगळी वॉचमॅनची सगळे दहा महिने बारा महिने फायर फायटरचे सगळे बिलं थांबलेत हे का आले नाहीत मला सांगा बरं तुम्ही आणि हे सगळे जे काही लोक आहेत ह्या सगळ्यांना काम फक्त बंद करू नका म्हणलं कारण ज्यावेळेस आमची विधानसभा गेली आणि कामं जर बंद झाली असती तर आमच्या नावानं ह्यांनी ओरड केली असती त्यामुळं आम्ही आमच्या इंडिव्हिज्युअल काही बँकेचे स्त्रोत उपलब्ध करून दिले कॉन्ट्रॅक्टरला काय व्यक्ती व्यक्तिगत सुद्धा त्यांना पेमेंट करण्याकरता किंवा पगारी करण्याकरता आम्ही चार पैसे उपलब्ध करून दिले म्हणूनही सगळा गाडा चालला आहे ह्यांनी काय केलं पंधरा महिन्यामध्ये मग जी आता तसं तर जागेवरच थांबली असती नगरपालिका स्वच्छता पण झाली नसती आणि पाणी पण सुटलं नसतं मग हे जर हे आमच्याच नावानं ओरडले असते ना ह्यांची विधानसभा गेल्यामुळे हे करतात असं मग ह्यांनी कधी लक्ष दिलं काही बिलं काढण्याकरता आता हे सगळे बिलं वगैरे सगळे दिली जातील आणि घंटागाडीचं फक्त पाच लाख रुपये पासिंग वगैरेचं काय विषय किती पाच लाखच झालं तेवढ्याकरता गाड्या आपल्या आरटीओनी त्या दिवशी पकडल्यानं दंड टी आरटीओला मी बोललो त्या दिवशी सांगितलं त्यांची तरतूद पण केली बाहेरनं तरतूद केली हां त्यांच्या बिलाला इथं पैशाची थोडी अडचण आहे बाहेरनं काही तरतुदी केल्या आणि असं पण करावं लागतंय नाहीतर असं उगं चालत नसते काहीतरी बसून कोणीतरी एक नाग उभार सांभाळायचा आणि त्याच्या जीवावर सगळं करायचं असं नसतंय जमत त्यामुळे कोणी फुकटचं क्रेडिट नये कोणी अभय योजना जे आहे ना एकंदरीत सर्वसामान्याला समजेल अशा शब्दात सांगा की कधीपर्यंत भरल्यावर फायदा होणार आहे आणि किती कुटुंबात नाही दर... नाही सगळंच आता ज्यांचे ज्यांचे थकीत आहेत ना आता ज्या दिवशी भरतील ना त्या दिवशी त्यांना माफीच ना फक्त ऑर्डर घेऊ दे ना शासनाची करना आता त्याच्या बाबतीत सरकारनं काही निर्णय घेतलेला नाही त्याच्या बाबतीमध्ये थोडं मी काही अधिकाऱ्यांबरोबर गोविंदरा साहेब सेक्रेटरी त्यांच्याबरोबर चर्चा करून काय आपल्याला त्यांना थोडी काय मदत करता येते का ते थोडं बघू अशी शेवटी शासन निर्णय तर आम्हाला माहित आहे आता उदाहरणार्थ कर्जमाफीचे विषय आता सुद्धा असाच मुद्दा होतो की मग रेग्युलरच्या बाबतीमध्ये काय असा एक तो दुहेरी मुद्दा आहे त्याच्या बाबतीमध्ये काय शासनाची पॉलिसी ठरणार आहे त्याच्या चौकशी करून मी तुम्हाला सांगतो आता सगळीच व्यवस्था होणार आहे आता परवा दिवशी तुम्ही मायावर चला जी दोनशे शहाण्णव आता शंभर तीनशे शहाण्णव कोटी मला वाटत नाही की नगरपालिकेला एवढा मोठा कुठं निधी मिळालेला आहे एका टायमाला एवढा निधी मिळून एवढी मोठी योजना असणं एवढं सोपं काम नाही आता आपण रविवारी जाऊ सगळी माहिती घेतो पुढच्या एक आठ दहा दिवसामध्ये ती वाढीव पैसे सगळी प्रक्रिया पूर्ण केली तेही पैसे अनुशेव ठेव हो का कुणी जरी असले आता तुम्ही जरी असले तुम्ही एखादी जाहिरात दिली आमची तुम्हाला जर आम्ही दोन तीन हजार रुपये तुमचं बिल नाही दिलं तर तुम्ही दुसरी जाहिरात टाकणार आहेत का आमची तसं एखाद्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल नाही निघाल्यानंतर ती येणार पण नाही ना तीच अवस्था झाली इथं पंधरा महिन्यामध्ये यांची बिलच निघाली नाहीत म्हणून सगळे काम आता नगरोत्वांचा जो विषय आहे आता कुर्डवाडी रोडचा आता जवळपास पैशाची मागणी केली आता पस्तीस कोटीची मागणी केली ते पण पैसे घेऊन येतो आम्ही सगळे आता साधारण ठोक निधीमधनं आदरणीय फडणवीस साहेबांनी आपल्याला पंचवीस कोटी रुपये दिले होते त्यातले पाच कोटी रुपये आपण देऊ शकलो पण वीस कोटीची काही थोड्या टेक्निकल त्यातल्या शब्दप्रयोगामुळे राहिली आता त्याचासुद्धा पाठपुरावा चालू आहे मी त्या दिवशी जाऊन आलो त्याच्यामधनं आपल्याला काय सफाईच्या बाबतीमध्ये बिलं देता येतील काही नगरोत्तरमध्ये काही कॉन्ट्रिब्युशनचा विषय आहे किंवा आणखीन सगळे असे छोटे मोठे काही बिलं त्या परत भुयारी गटरीची वगैरे असे काही ठराविक एक वीस कोटी रुपयाचं बिल आपल्याला जुनं देणं नगरपालिकेकडे पैशाची अडचण होती म्हणून शासनानं ठोक निधी म्हणून एक विशेष निधी आहे तो सुद्धा पंचवीस कोटी रुपये आणला की आपल्या शहरावरती भुर्दड नको त्यातले पाच कोटी रुपये वितरित केलेत आता वीस कोटी रुपयाला पंधरा महिन्यात कधी गेले का आजी दादाकडे स्वतःलाच निवडणुकीला पैसे मागायला गेले आदरणीय दिवंगत दादांकडे तिथं मात्र म्हणले की आम्हाला निवडणूक लढवायची दादा आम्हाला काहीतरी मदत करा अरे पण ज्यांची बिल अडकली तिची नगरपालिकेचं नगर काम तसं दादा अर्थमंत्री होते हे कधी गेले का दादांकडं माझीच पत्र आहे दादांकडं तुम्ही बघा तिथं दादांच्या ऑफिसला चला माझे पत्र व्यवहार जिथे ह्यांचा हो एकतरी पत्र व्यवहार आहे हो का नगरपालिकेची दिनी थांबलेले दिनी देण्याकरता जी ऑर्डर झालेली आहे त्यामध्ये जो शब्द प्रयोग आहे तेवढा दुरुस्त करायचा असं दादांना कधी विनंती केली का मी मध्यंतरी जी म्हणलं दादानी जी काही कामं केली त्यामध्ये हे एक कामं मी दादांना भेटलो म्हणजे साडेतीन महिन्यापूर्वी आणि परत मी गेलोच नाही तिकडे निवडणूक होत्या म्हणून दादानी दोन पी ए त्यांचे दिले मायाबरोबर आणि एक तास पी ए मायाबरोबर होती ती सगळं दुरुस्त करण्याकरता आणि तशीच्या तशी, तशी फाईल दादानी स्वतःकडे ठेवून घेतली राहू दे म्हणले तू परत आल्यानंतर राजेंद्र आपण हे काम करू दुर्दवान आता दादा नाहीत परंतु हे म्हणतात ना दादांचे माझे चांगले संबंध होते मग इथं तुमचे चांगले संबंधाचा वापर चांगल्या ठिकाणी करायचा केला नाही त्यांनी शहराच्या मध्यवर्ती असणारा जे चव्हाण सांस्कृतिक सभागृह आहे तर त्याची अतिशय दुरावस्था झाली आहे त्याची दुरुस्ती होणं खूप गरजेचं आहे अगोदर केलं होतं का नाही दोन वर्षापूर्वी तुम्ही पाहिले ना सगळं रंगरू आता तेही करू आणि एक नवीन संस्कृती सभागृह आणखी आपल्या वार्षिकांना उपलब्ध करून देऊ एक वीस पंचवीस कोटीच त्याची पण काही काळजी करू नका आणि मी रात्री सांगितलं शिवसुरुटीच्या पाठीमाग ही नगरपालिकेची इमारत सुद्धा आपली ही इमारत आपण भक्त निवासला हँडओव्हर करू भक्तनिवास या ठिकाणी सगळी डागडू ही नाही पाडायची नाही आपल्याला देवस्थानच्या जवळ आहे ह्याचं आपल्याला पाडून नुकसान करायचं नाही ह्याला आपण काही आर्किटेक्चरकडनं करणं ह्याचा प्लॅन बनवू इंटरनल हे दुरुस्त्या करू आणि हे भक्तांना राहण्याकरता हे भक्तनिवास पूर्ण इमारत करू आणि आपल्या शिवसृष्टीच्या पाठीमागू त्या ठिकाणी आपल्या नगरपालिकेचं ऑफिस मान्य मुख्य अधिकाऱ्यांचं निवासाचं कॉर्टर सगळं त्या ठिकाणी करू आणि छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे त्याच्या पलीकडनं आपलं एंट्री आतमध्ये काय काम असतील नगर ताईंकडे जातील नागरिक महाराजांना मानवंदना देतील आत जातील काम सांगतील आणि उजवा वळसा करून बाहेर येतील अशा पद्धतीचं नियोजन आम्ही करतोय काय पार्किंगच्या वगैरे व्यवस्था ती नंतर जसे जसे वेळ येईल एका दिवशी सगळं नको सगळं मटेरियल संपूर्ण जसं जसं एक महिन्याला जसं महिन्याला आपल्याला पॅकेज यायचं तसं पॅकेज चांगलं चांगलं दर महिन्याला बार्शीला येईल हो तुम्ही तरुण तडफदार आहात उत्साहानं कामाला आहे असंख्य योजना सांगताय पण आमच्या ही वयाचा अनुभवाचा विचार करा आणि जी कामं आपण आता प्रस्तावित केलेली आहेत त्यामध्ये अभय योजनेबद्दल सांगितलं आत्ता आणि याच अभय योजनेविषयी माहिती जेव्हा आली होती आम्ही हे केलं ते केलं त्यावेळेला खुलासा व्हायला पाहिजे होता असं मला वाटतं नाही नाही एक ऐकून घ्या ताईनी ताईंचं काम त्या दिवशी केलं नगराध्यक्षांनी जी भूमिका त्या दिवशी घ्यायची ती पूर्णपणे स्पष्ट घेतली आपल्याला पत्रकार परिषदेमध्ये ताईने सगळी माहिती दिली नगरपालिकेचे जे अधिकार आहेत किंवा जे सगळे ताईने त्या दिवशी शंभर टक्के वापरले तातडीनं बोर्ड काढलं सर्व सभा सभा घेतली अभय योजनेचा सगळ्या ठराव मंजूर केला आणि हा ठराव आता शासनाकडे सादर होला शासन दरबारी सर त्या ठिकाणी आमदार किंवा एखादा जो पार्टीतला शासकीय लेवलला जो माणूस असतो त्यांनी पाठपुरावा करणं गरजेचं आहे हे तर तुम्हाला मान्य आहे मग तुम्ही विनाकारण माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी समिती नेमली अहवाल घेतला मंत्रिमंडळामध्ये विषय मंजूर झाला आणि विषय मंजूर झाला योजना लागू केली लागू केल्यानंतर तुम्ही लक्षविधी टाकताय आणि तुमच्या बगल इथं विनाकारण फुकटचं क्रेडिट घेतात तुमचा काय संबंध आहे या ठिकाणी मला आर्थारती संबंध काय हा विषय बॉडी आल्या आल्याबरोबर ताईनी ताईची ड्युटी प्रामाणिकपणानं पार पाडली आणि विषय विशेष विशे म्हणजे पहिल्याच मिटिंगला वेळ लावला का कुठले दुसरे विषय घेतले का ताईने ताईचं काम त्या दिवशी सगळ्या नगरसेवकांनी ताईने त्यांची बॉडीने जी ड्युटी पार पाडलेली आहे आता पुढचा विषय ते आम्ही पाठपुरावा करून त्याची मेहनत मंजुरी आणू ना पण विनाकारण यांचं काहीच संबंध नाही अनुपसा वगारामध्ये ऑर्डर करायला लागले हे कुठला प्रकार आहे तुम्ही द्या मला पुरावा आणि मग बस केला आणि सतरामध्ये सुद्धा आम्ही ठराव केला होता तसं आहे का यांच्याकडे काय रेकॉर्ड यांचंच बघा ती हुडकून ठराव तुम्हाला आता पुढच्या बैठकीत मिळणार आम्हाला रेकॉर्ड तिथं दहाचा आणि तेराचं तेरा चौदा जर रेकॉर्ड शोधा तुम्ही आहे ना त्यांचा ठराव आहे ना अभय लागू म्हणजे शोधून द्या तुम्हाला मी त्याच त्यांची जी होत ना दोन टक्के व्याज लावण्यामध्ये ती इंटरेस्ट कसा होता ती तुम्हाला आम्ही पुरा निश्चित तुम्हाला पुढील पत्रकार परिषदेमध्ये देतो म्हणजे त्यांनाच कधी आनंद व्हायचा दोन टक्के लोकांना दंड लागला आणि हा मुद्दा होता तुम्हालाही माहित आहे दोन हजार सोळाची जी निवडणूक होती त्यामध्ये गाजलेला मुद्दा आहे हा सर तुम्ही पण दे साक्षीदार आहेत सगळे सर हे की तुम्हाला तुम्ही सगळे